Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर गाईज, आज आम्ही क्लासमध्ये आलो आहे खास ॲड करायला आणि मला इथे रिसीव्ह झाले आहेत श्री एस एसचे कॉफी मग्स. इथे बघू शकता, आताच ओपन करते मी, तो ओपन करून पण नव्हते बघितले. तर ह्याची ॲड करणार आहे, समथिंग युनिक, काहीतरी वेगळं करायचं आहे. सो अरे, हे निघत का नाही?
आणि मी करणार आहे ह्याची ॲड, जे तुम्हाला दाखवलेलं ना, दाखवलेलं त्याची आता करते, कारण टाईमच भेटत नव्हता.
हां, दाखवलं जस्ट फुलचं. मला खूप आवडलं ते. वाव, छान आहेत ना, कलरफुल आहेत सगळे, वेगवेगळे कलर्स आहेत.
आणि त्याचा हे पण आहे, हे काढ.
काय आहे हे पण आहे.
अरे म्हणजे वरचं काय बोलतात त्याला, लीड.
झाकण, लीड.
हां, लीड पण आहे त्याचा.
वाव,
सो म्हणजे हे गरम राहील, तुम्ही जर कॉफी बी टी वगैरे, हां, तर हे गरम राहील.
लेटपर्यंत टी वगैरे. आता नाही, आता आम्ही ह्याच्यातच. मी तर की टी कॉफीची फॅन नाही आहे ना, सोनल ची फॅन.
मी आधी टीची होती, मग टी मला बंद करायला लावली, तर मग मध्ये मध्ये मी कॉफी घेत होते.
सो पण मी आता कॉफी चालू करणार आहे, स्टार्ट करणार आहे.
तर मला दोन्ही पण आवडतात, टी पण अँड कॉफी पण. गाईज, तुम्हाला नॅचरल ब्लश दाखवते, मी काहीच नाही लावलं.
Wow,
दिसलं नॅचरल ब्लश किती आला?
red colour, red. मी ना ग्रीन कलर घेणार because I am a green flag.
नाही नाही, ग्रीन कलर नको घेऊ, कारण की हे तुझं ऑलरेडी ग्रीन आहे, तर त्याला.
नाही, रोजच्या यूजसाठी बोलते पागल.
अच्छा, मी रोजच्या यूजसाठी रेड घेईन, नाही तर ऑरेंज बघेन.
मी रोजच्या यूजसाठी green, I have green.
एवढं तर काय पिणार तर नाही, तर तरी पण हां घेते.
नाही, आपण रोज यूट्यूब व्हिडिओसाठी पिऊया ना कॉफी आणि असं दाखवूया ॲक्टिंग.
हां, तू रोज ल लवकर उठतेस ना एकदमच, तर पियायला.
मी माहिती आहे ते नवीन ग्लास आणलेलं ते मग मग तेव्हा त्याच्यासाठी मी पाणी, नारळ पाणी त्याच्यात टाकून प्यायची.
आणि मग बंद झालं.
तर चला, ॲड करतो. आता सेटअप करायचं आहे पहिला, आम्हाला सेटअप करावं लागतं.
हां,
त्याच्यानंतर
आम्हाला
आम्हाला हां.
आम्हाला म्हणजे मला करावं लागतं, तू करत असेल.
ओ प्लीज, काही इतकं खोटं नको बोलू, मी करते सेटअप. आज हेअर वॉश केला तर माझे केस नीट रिॲक्ट नाही करते, म्हणजे इथे असे फुलतात.
तिथेच बसते ना,
हां, व्हाईट बॅकग्राऊंडलाच असते.
तिथे बसते का इथे बसते?
हे काढू काढू शकतो आपण.
तुझा कशाला फोटो? मग ठीक आहे, मग ठीक आहे.
ते झूममध्ये घेणार.
शूट झालेलं आहे. इकडे आम्ही सेटअप केलं आणि मस्त इथे शूट झाला आणि कॅमेरामॅन सोनल चव्हाणने हेल्प केलेला आहे आणि आता त्याच्यासोबत शूट पुन्हा एकदा करत आहेत. Oh my God, creative, what a shot baby, what a shot. Oh my God.
काय त्याच्यात?
आता माझावाला दाखव शॉट. ते नाही ॲक्टिंगवाला.
<laughs> हिला ऍक्टिंग सांगून सांगून करायला लावले. जरा असं कर, जरा असं कर, स्ट्रेस दाखव.
तशी तशी का मला येत नाही आयुष्यात.
टेन्शनच नाही आहे हिला,
मला टेन्शन नाही आहे, तर मला टेन्शन
म्हणून मी टेन्शनचं हेच नाही. हे माझ्या फोनमध्ये <laughs> स्टोरेज नाही, मला अजून व्हिडिओ करायचे.
ट्रान्सफर घेणार ना मी, एवढं काय.
हे बघा टेन्शन बघा हिच्या डोक्याचं.
गाईज, आयुष्यात माझ्या टेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे मला टेन्शनची ॲक्टिंग करता नाही येत.
म्हणजे
असं मी खोटं बोलते आहे, समजून घ्या.
टेन्शन असूनही टेन्शनमध्ये न राहण्याचं ऍक्टिंग ऍक्टिंग रिअल लाईफमध्ये करतो असं
ते माझ्याकडून शिका, ते माझ्याकडून शिका.
ब्लॉग. यार दीदी यार,
काही सोनलने बघा वाईट. मी बोलत होती हा नको घालूस.
तुझीच नजर लागली.
हट, मी वेअर करणार होती गपचूप, मी वेअर केलं असतं पण नाही. आई शप्प, इथे पण अय्या, एवढा माझा चांगला टॉप नवीनच्या नवीन.
ए तुझा नाही आहे, माझाच होतो, समजलं?
आई माझा पण आहे तो.
माझा आहे, गेलं ना, माझा आहे दीदी, मीच घेतलेला आहे हा,
गप, कॅमेरामध्ये बोलू नकोस. पण मी पण आवड म्हणून असं चूज केलंय की मला पण आवडलं.
पण पहिले मी घेतलंय, म्हणजे तो माझा आहे.
गेलं ना. शी यार, पूर्ण घाण केलाय. ही अशीच करते सगळे कपडे.
तर गाईज आता दीदी चालली आहे आणि मी डान्स व्हिडिओ करते, ट्राय करते, बघूया होते का नाही.
Bye guys.
आणि चालली.
सोनल आलेली आहे शूट करून आणि मी ते मागवलेलं आहे डॉमिनोजमधून, जे तिला अजिबात नाही आवडत, पण काहीतरी वेगळं पण मागवलं आहे मी.
काय माहिती आता बघूया. तिथे तर पनीरच पनीरच दिसतंय, म्हणजे पनीरचंच आहे.
तुझा आवाज पण नसेल येत.
आणि हा ब्रेड पण नाही आवडत मला, पण हे काय चिकनचं आहे,
काय काय तू बघू नको यार, आता नको, तुला काहीतरी वेगळं. मीच ईट नाही केलं अजून, ते खाल्लं नाही कधी. मीच ट्राय करणार फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइमच आहे आणि फर्स्ट म्हणजे नवीनच आलाय वाटतं, काय माहिती.
तर गाईज, मला ही सुंदर अशी साडी रिसीव्ह झालेली आहे स्वामिनी टू फोर फाईव्ह या इंस्टाग्राम I डीवरून. डिस्क्रिप्शनला त्यांचा I D mention करेन. ग्रुप लिंक पण आहे ज्यात ते साडीज वगैरे सगळे कलेक्शन पोस्ट करत असतात, तुम्ही चेकआउट करू शकता. आणि ही पण साडी खूप छान आहे. मी आता ओपन करते, पण त्याआधी उभी पहिले रील घेते. ह्यामध्ये पण भरपूर कलर ऑप्शन्स आहेत, तुम्हाला हवे असतील तर. बट मी हा चूज केला, काहीतरी वेगळा. ह्याच्यामध्ये असं ग्रीन कलर, पोपटी कलर माहिती आहे, नवरात्रीत वेअर केला तशा टाईपमध्ये ही साडी. आता आपण ओपन करूया. तर गाईज बघू शकता, याचा ब्लाऊज रेड कलरमध्ये आहे आणि ब्लाऊजला सुद्धा बॉर्डर दिली आहे त्यांनी. आणि साडी खूपच जास्त सॉफ्ट आहे.
आणि साडीला पण आहे बॉर्डर.
हां, बॉर्डर तर आहे आणि असं पल्लूला टॅसल्स लावलेले आहेत, इथे बघू शकता. Wow, I am so excited to wear it. मस्त छान रील्स बनवेन. तुम्हाला इन्स्टा I D miss Chavan भेटेल बघायला.
soft आहे फॅब्रिक पण. लाईटची कमतरता आहे तर प्लीज, आणि आवाज पण खूप आहे कारण की चालू आहे काय
काहीतरी नाही लग्न.
हा लग्न.
आणि हे मी मागवलेलं आहे काहीतरी, मी फर्स्ट टाइमच मागवलं आहे. असं पिझ्झा आहे, हे व्हेजी बाईट्स आहे, कटलेट.
हे काय आहे? कटलेट.
आणि हे काय हे काहीतरी
हे पोटली. हे काय आहे? हा, लाफ्टर शेफ मध्ये बाई ना डेझर्ट आहे.
डेझर्ट आहे.
वाव.
चला आता ट्राय कर. पहिले काय करतेस हे
नाही का ह्याच्या सॉसच असेल ना हे.
काय?
आम्ही तुम्हाला रिव्ह्यू देतो.
हा कटलेट.
कटलेट आहे भाई.
हे काय
इसलिए I am not very big fan of Domino's.
चीज,
हम्म
ते चीजला लावून खा मस्त वाटतं.
हे छान आहे. फर्स्ट टाइम आवडलं मला.
हम्म. सोनल खाली चांगले आणला. पिझ्झा का मागवलास?
मला नाही आवडत अजिबात, पण हे चांगलं आहे. आणि कटलेट ठीकठाक होता, पण हे चांगलं. ते तर काय आलंय काय माहिती. हे बघा गाईस, what is this?
विचित्र. मला त्यांनी मला पिक्चर मध्ये असं दिसलेलं की राईस आहे मिक्सअप, म्हणजे असं छान पैकी. आता हे काहीतरी वेगळंच आहे, आता खाऊया.
वेजीस आहेत, चिकन आहे, असं वाटतं ना.
Cheese cheese and rice असं मिक्स वाटतंय मला.
Rice is nice, छान टेस्ट.
छान आहे, तुम्ही हे मागू शकता.
ह्याला काय देशील?
ह्याला नाईन देईल. नाईस आहे, फ्लेवर छान आहे.
हम्म perfect.
So nine.
Chicken is also good.
आणि पिझ्झाला पण नाईन देईन.
भाई राईस एवढूसा, राईस खत्म हो गया पर ये नहीं खत्म हुआ.
मग ते त्याला मिक्स करा अजून. आणि कटलेटला तर फाईव्ह देईन.
मी तर टू देईन.
चला आता आम्ही खातो, मग भेटतो. हे काय आहे? चॉको बॉम्ब समथिंग, ते बघूया कसं. अरे भाई नीट फोड.
नीट फोड.
बॉम्ब आहे फुटल हातात.
काय आहे बघा त्याच्यात. हे तर मी ब्रेड आणि नटेला लावून पण खाऊ शकत होती.
तोच आहे घरात एवढे आहेत ना. तो ब्रेड नाही खायला येत. घरात आहे तो.
ए थांब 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 थांब, यात जास्त आहे. ओ एवढं जास्त आहे ह्याच्यात.
हे असं आहे. नाईस.
फक्त चॉकलेट वाला खाते.
मी पण चॉकलेट खाणार, हे नाही खाणार. आज काहीतरी वेगळं झालं, कुछ अलग खा लिया हमने ना.
हावऱ्यासारखं खातायत बोलतील.
एक्सपेरिमेंट नया किया बट अच्छा निकला.
हम्म चला मी मेकअप केलेला तो रिमूव्ह करते. जास्त मेकअप नाही केलेला, एकदम लाईट केलेला फेस. तर आता ते रिमूव्ह करते आणि मग जे व्हिडिओज केलेले ते बघते स्वतःचे.
हम्म. मी पण एडिट करते.
तर गाईज आता आम्ही आलो आहोत सिक्रेट ब्युटीमध्ये.
सिक्रेट ब्युटी खारघरला आणि इथे आपण स्टुडंट्सची व्हॅनिटी क्रिएट करतोय. आज आपल्या सिक्स बॅचचे <laughs> मेकअप प्रोडक्ट्स व्हॅनिटी क्रिएट करायला इथे आलोय आणि आता वन बाय वन करून सगळे, दोघी जणी तर आल्याच नाही आहेत, एक येत आहेत ऑन the way, तर तोपर्यंत या मुलींची आम्ही क्रिएट करतो.
तिघी जणी ते उभे आहेत. हा, आणि तुम्हाला दाखवतो.
मस्त छान प्राईजमध्ये इथे डिस्काउंट ऑफर्समध्ये आपल्याला मिळतं कमी म्हणजे आणि ऑथेंटिक ओरिजिनल प्रोडक्ट्स, म्हणून त्याच्यामुळे आम्ही एवढ्या लांबून इकडे येतो खास.
इथे बघू शकता. येस, ओरिजिनल प्रोडक्ट्स आणि सगळे.
नाही तर आपल्या ठाण्याला विण्याला पण आहे शॉप्स, डोंबिवलीत पण आहे, पण आपण इथे का येतो?
हम्म.
कारण की इकडे सगळं छान असतात आणि ओरिजिनल ब्रँडपर्यंत सगळे प्रोडक्ट्स इथे अवेलेबल असतात.
आणि हाय ब्रँड पासून लो ब्रँड पर्यंत सगळे. सो म्हणून एकच शॉप, वन स्टॉप शॉप आहे.
आम्ही इथे वन स्टॉप सोल्युशन.
ते कॉफी तर मी पिते.
काय पण ही टेस्ट कर ना, सिक्रेट ब्युटीने खास मागवली आहे सगळ्यांसाठी. खरंच छान आहे.
हम्म.
मग मी पण टेस्ट करते. एक आहे हवंय तुम्हाला?
<laughs> मला वाटलं
डायरेक्ट, कारण की मी वेगळं मागवलं.
आता ये मी कॅमेरा पकडते. भाई सब पडेल बिडेल.
नाही.
कॉफी त्याला काय काहीतरी आहे ना, कॉफी. नाही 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 ते चाय पिलो आहे.
हम्म गरम आहे. नको रे मला. आता गोष्ट केली मी प्यायला लागली.
हा मस्त आहे, छानच आहे.
डिस्कशन चालू आहे. मी चांगली दिसते.
काय पिते? हो.
पिते मी.
पी ना मग.
चिअर्स.
बोटाला केलंस तू. चिअर्स चिअर्स. छान आहे कॉफी पण.
कॉकटेल बनवायचा आहे ज्यूसमध्ये, फ्रूट ज्यूस.
ते नंतर पी.
तिकडे बघू शकता, पल्लवी आलेली आहे फायनली. <laughs> व्हॅनिटी झालेली आहे सगळ्यांची क्रिएट आणि इथे होते बिलिंग सगळ्यांचे. आणि इथे तुम्हाला बघू शकता, असं ज्वेलरी पण वेगवेगळं बघायला मिळेल. मस्त बॅग्स बिग्स सगळं आहे या शॉपमध्ये, काय नाही आहे. खाण्यापासून सगळ्या गोष्टी आहेत इकडे. तुम्हाला जे बघायला मिळेल ते सगळं आहे. गिफ्ट्स पण आहे, गिफ्ट शॉप पण आहे. इथे ग्लासेस पण कसले मस्त वाटतात ते वरती. मस्त वाटत ना. हा गाय, सगळ्यांची व्हॅनिटी झालेली आहे क्रिएट आणि सगळ्यांनी आता फोटो काढा आणि सगळ्यांनी यांच्या सिक्रेट ब्युटीच्या पेजला फॉलो करा. अनिल भाईला फॉलो करा सिक्रेट ब्युटीला आणि गुगलवरती रिव्ह्यू पण टाका तुम्हाला कसं वाटलं. तुम्हाला आवडले ना प्रोडक्ट्स? म्हणजे तुमच्या बजेटनुसार तुमच्या बजेटनुसार झाली ना व्हॅनिटी क्रिएट? जसं मी सांगितलेलं की एवढे अफोर्डेबलमध्ये तुमचे ओरिजिनल की एवढं एवढं, हां, आणि त्या बजेटनुसार तेवढंच झालं ना अंदाजे.
आम्ही ऑलरेडी रेंज दिलेली याआधी. आणि सगळे ए टू झेड professional makeup artist
झेड प्रोडक्ट्स चे ब्रँडचेच सगळे products original. So thank you Anil भाई वन्स अगेन. तर नक्की
नेहमी आमच्या स्टुडंट्सला खुश करतात आणि
हां, असं कोणीच नाराज होऊन नाही जात आमचे स्टुडंट्स.
नेहमी ज्यांचा जेवढा बजेट असेल त्यानुसार.
अर्ध्या मुली तिकडे आहेत अजून अजून मुली आहेत की अजून वेगवेगळे प्रोडक्ट्स पण घेत आहेत, म्हणजे व्हॅनिटीच्या व्यतिरिक्त पण गोष्टी घेत आहेत. असे प्रोडक्ट्स सगळे आहेत इकडे, तर नक्की विजिट करा सिक्रेट ब्युटी खारघर. मेरे सिक्रेट ब्युटी आणि स्टुडंट्स
आम्ही फायनली आलेलो आहोत आणि ते
पोचलो घरी आणि ते पार्सल आलेलं आहे. इथे काहीतरी फोनच्या रिलेटेड गोष्ट मागवली आहे. एवढी हलकी असं वाटतं काय प्रोडक्टच नाही जर.
हा ते हलकंच असणार त्या.
आणि विचार केलेला घरी येऊन जेवू आणि मस्त झोपू, पण हळद आहे वाटतं.
टाइम बघा आणि हळद आहे, आवाज येत असेल तुम्हाला.
स्पीकर तर फुल आता नाही येणार, घरी गेल्यावर येईल, कारण की स्पीकर चालू आहे पूर्ण.
हम्म वरती जास्त आवाज येतो. हा आमचा हालत.
एनर्जी.
बेकार झाली आहे पूर्ण.
प्रोडक्ट्स काय घेतले ते तुम्हाला दाखवू नंतर. आम्ही पर्सनलसाठी पण काय घेतले ते दाखवू तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर चला भेटू.
तर गाईज, इथे आलेला आहे पार्सल.
आ
आ काय यार,
मला पण लागतं. जेवलो, बसलो, टाइमपास केला आणि मग नंतर
काय आलंय बाय the way?
काय बोलू यार,
हा, जॅकेट आला आहे एका पेजकडून.
पेज ट्रेंडी ट्रेंडी काहीतरी आहे पेजचं नाव.
छान आहे, क्वालिटी पण छान आहे. झिप लॉक वगैरे ओपन पण करू शकतो.
छान आहे ना, सँडल वगैरे वेअर करून ओपन करून असं वेअर केलं इकडे छान आहे.
हम्म हम्म मस्त आहे, भारीच आहे. लव्ड it. आणि इथून पण असं बंद आहे पूर्ण, म्हणजे असं बंद होईल.
हम्म
नाईस.
मस्त आहे, छान आहे. ते मऊ मऊ आहे. पार्सल ही पार्सल आलंय. ॲड कधी करू वेळच नाही मिळत आहे मला. आता उद्या पण जायचं आहे, उद्याचं पण व्लॉग येईल गाईज. उद्या मी शिवानी सोबत चालले, कुठे चालले तर तुम्ही बघालच.
हम्म
आणि आता आम्ही
माझा फ्रेंड
शपथ लाईव्ह ऍक्सिडेंट.
बेड. काय हे केलंस? माझ्या फ्रेंड्सचा तोडलंस.
काचा इथे आणि इथे कोणी ठेवलंय ते? एवढा हात लागून कधी ना कधी पडणारच होतं ते.
मम्मीने पडला, मम्मीने ठेवलंय हे.
इथे कोण ठेवतं?
मला माझ्या बर्थडेला दिलेलं दोघींनी.
आता काच पडलं बिडलं असतं ते लागतील आता त्या. तर मम्मीच करेल, मी नाही करणार. मी झाडू फक्त मारते.
लिटरली एवढं तुटलंय, बापरे किती. हे बघा किती तुटलंय सगळे काचा. एवढा मस्त फोटो होता आमचा, आता मला परत काच बनवून घ्यावी लागेल. हा, हे गाणी लागले तर आम्हाला असं मन पण नाही करत आहे टी व्ही बघायचं. हेच गाणी ऐकत बसलोय आम्ही. आणि आता आम्ही हे आईस्क्रीम आणलेलं,
चॉकलेट ते पण आणलं अमूल.
फ्लेवरचं आहे पायनॅपल अँड व्हॅनिला. ते <laughs> कोरियन हॉट डॉग.
हम्म पायनॅपल तुला
बघू मला ते फोडून.
शुअर कोरियन कोरियाला आल्यासारखं फील होतं.
आज आपल्यासोबत किती हादसे होत आहेत सकाळपासून,
हम्म. आज खूप काय काय झालं आमच्यासोबत. म्हणजे आजचा दिवस
हे आम्ही व्लॉगमध्ये पण नाही सांगू शकत, कारण की मम्मी पप्पा पण बघणार. मम्मीने बघितलं तर मम्मी तर पक्का मारेल.
हे बोललेलं ऐकणार नाही का मम्मी? काय
हे ऐकू दे, पण तरी पण नाही सांगणार. एवढे हादसे होत आहेत त्याच्यामुळे.
म्हणजे एवढं मो एवढं मोठं नाही झालं.
हा, पण आहे छोटे मोठे रिस्की थिंग्स.
हम्म.
तर त्याच्यामुळे आणि आता काच तुटली, समज ना काहीतरी संकट, ग्रह फिरलेले आमच्या दोघींचे आणि काहीतरी संकट होतं ते टळलं आणि ते काचेमध्ये आलं.
आज ग्रह नीट नाही. ग्रह फिरले.
बघितलं, असं बोलतात ना की काय संकट असतं ते काच बीच तुटते, आपल्यावरच नजर लागली तरी काच तुटते.
हम्म. आणि असं पण बोलतात मग काच, मग असं पण बोलतात ना की काच फुटले शुभ असतं.
तुम्ही कमेंट करून सांगा शुभ आहे का अशुभ आहे. अशुभ म्हणजे आपल्यावर जे संकट असतं ते काचवीच काहीतरी वस्तू तुटते विटते फुटते असं.
असेल मे बी.
तर कमेंट करून सांगा काय आहे. लय गोरे दिसतोय आपण, मुंग्या मुंग्या आल्या. तर आता आम्ही नाचतो काय,
मला ऍक्च्युली काहीतरी मूवी बघायचा आहे.
चल बघूया मग.
एकतर थिएटरला पण आम्ही गेलो नाही खूप दिवस झाले, म्हणजे मी गेली नाही खूप दिवस झाले.
आता आम्ही एक काहीतरी मूवी बघतो.
नाही तर मला खूप आवड आहे आणि खूप म्हणजे ना काय बोलतो
जाऊ दे, ती विचार करेल तोपर्यंत आपण नंतर भेटू.
जे काय आहे ते मला खूप जास्त आहे मूवी बघायचं, सो म्हणून मला जायचं होतं, पण कोणीच नाही माझ्यासोबत जायला मूवीला बघायला.
निघ मग आता. आता पिक्चर बघू आपण, नेटफ्लिक्स बघू. तर आम्ही आज जिगरा मूवी बघतोय आणि मम्मी तिचं काम सोडून इथे आली बघायला. गाईज, आम्ही आता आलोय बेडरूममध्ये, कारण की मूवी बघून झालेला आहे आमचा.
हं.
आम्ही बघायला घेतलेलं हॉरर.
हं.
पहिले स्टार्ट केलं काहीतरी the classic horror story, second tarot आणि थर्ड जिगरा.
tarot. हम्म. आमच्या त्या दोन्ही मूवीजमध्ये आम्हाला बोर झालं.
आणि इतका, कारण की ऐकायलाच मेन ना ऐकायला, आणि ते कसं काळोख काळोख होतं ना सगळं, आणि बाहेर हळद चालू होती, मग त्याच्यामुळे काहीच नव्हतं ऐकायला. आणि जिगरा मूवी आम्ही बघितला, तो इतका भारी होता, इतका भारी होता, कारण की तो होता
हम्म, छान होता. बहीण भावाचा, म्हणजे सिबलिंगचा होता, सो हां.
सो आम्हाला खूप आवडला. तुम्हाला पण नक्की आवडेल, जर तुम्ही बघितला नसेल तर बघा, कारण की
हम्म. आणि जर तुम्हाला म्हणजे सिबलिंग्स असेल तर रिलेट करणार.
तर तुम्ही रिलेट करू शकता की किती आपले इमोशन्स आणि आपला प्यार होता है.
हां, आपण म्हणजे किती अ, हां, ते तर ते रिलेट करतं.
बहन भाई के लिए कुछ भी कर सकते. तू मेरे लिए कर सकती हो?
हां, मग पर मुझे पता है मेरे लिए ये कर सकती है, इतना मुझे कॉन्फिडेंस है.
<laughs> No, don't make me cry.
<laughs> Anyways, मो हां, तर खूप भारी आहे म्हणजे तसा आणि वगैरे म्हणजे काय बोलतात त्याला, असे शॉर्ट्स वगैरे पण खूप छान आहेत, तर आवडला.
Movie made us. <laughs> हम्म. छान होते. एकदम भारी आहे.
आणि New hero
Crush updated for Sonal.
for Sonal only.
हां, माझं काय माझं काय संबंध नाही आहे.
मला त्यांची जोडी खूप आवडते, खुशी कपूर आणि त्याची, त्याचं नाव काय आहे तेच नाही माहिती.
आर्यन, आर्यन ना?
एनिवेज, ती आपला टॉपिक नाही आहे. सो त्यांचं जोडी खूप छान आहे.
हेच तो आजचा व्लॉग हाच होता. I hope तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्सला.
आणि सबस्क्राईब करा. सो.
बाय गाईज, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.